नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परिमेय संख्या कोणती ते ओळखायचे आहे. प्रश्न बघा, खालीलपैकी परिमेय संख्या कोणती? पर्याय दिलेले आहेत. पर्याय ए आहे वर्गमुळात तीन. वर्गमुळात तीनचे उत्तर काढता येत नाही म्हणून ती अपरिमेय संख्या आहे. पर्याय सी आहे वर्गमुळात तीन भागिले शून्य छेदात शून्य आहे, त्यामुळे ती परिमेय संख्या नाही. ऑप्शन क्रमांक डी वर्गमुळात सहा भागिले तीन, याचे उत्तर तीन एके तीन, तीन दुनी सहा म्हणजेच वर्गमुळात दोन, म्हणजेच अंतिम उत्तर काढता येत नाही म्हणून ती अपरिमेय संख्या आहे. ऑप्शन क्रमांक बी चे उत्तर एक असे काढता येते, त्यामुळे ती परिमेय संख्या आहे, म्हणून उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी.